Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पेठ तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कापूर्णे येथे झालेल्या विकास कामांची चौकशी होण्याबाबत 29 जानेवारी रोजी माननीय गट विकास अधिकारी, पंचायत समिती पेठ यांना ग्रुप ग्रामपंचायत कापूर्णे अंतर्गत झालेल्या कामांच्या चौकशी करून जनतेला न्याय मिळवून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत कापूर्णे येथे 26 जानेवारी रोजी झालेल्या ग्रामसभा यामध्ये ग्रामस्थांनी विचारलेल्या कामाचा तपशील मागितला असता ग्रामसेवक, सरपंच यांनी पेसा अंतर्गत 15वा वित्त आयोग यांचा झालेल्या कामाचा आढावा न देता ग्रामसभेतून पळ काढला आणि ग्रामसभा चालू असताना अध्यक्ष यांची परवानगी न घेता ग्रामसभेतून ग्रामसेवक 3 ते 4 वेळा ग्रामसभा सोडून बाहेर गेले. सदर ग्रामसभेमध्ये शबरी आवास योजनेअंतर्गत झालेले घरकुल मंजूर यामध्ये काही लाभार्थ्यांनी ग्रामसभेमध्ये विषय मांडला की आम्ही ग्रामपंचायत समितीला पैसे देऊन घरकुल मंजूर करून घेतले, असे विषय ग्रामसभेमध्ये मांडण्यात आले. यावेळी ग्रामसेवक यांनी सुद्धा हा विषय मान्य केला. सदर 2023-24 मध्ये झालेले घरकुल मंजूर यादीमध्ये काही लाभार्थी अविवाहित आहे, यांची लवकरात लवकर चौकशी करून अपंग, विधवा यांना ही घरे देण्यात यावी आणि आम्हा जनतेला न्याय मिळावा, असे प्रतिपादन गावकऱ्यांनी केले. यावेळी गट विकास अधिकारी यांनी निवेदन स्वीकारून लवकरात लवकर चौकशी करून झालेल्या कामाचा आढावा जनतेला नक्कीच न्याय मिळवून देऊ, असे आश्वासन देण्यात आले. यावेळी उपस्थित समाजसेवक कैलास गारे, पंडित गावित, पद्माकर पवार, सुरेश नेवळ, सचिन गवळी, पंकज गवळी, यशवंत भुसारे, योगेश चौधरी, रमेश पाचुर्णे, रोहिदास गायकवाड आदींच्या उपस्थितीत निवेदन देण्यात आले. Maharashtra News Live प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.